JFS मॉडेलने आज 1 जुलैला जे पावसाळी वातावरण दाखवलंय ते महाराष्ट्राच्या उत्तरेकडून, म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. पावसाळी वातावरण केवळ कोकणात राहण्याची शक्यता 2 तारखेला आहे. थोड्याफार फरकाने 3 तारखेला तीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. JFS मॉडेलचा अंदाज असा असला तरी स्थानिक वातावरण अजूनही निर्माण होत आहे, कारण बऱ्याच विभागात पोषक वातावरण तयार होऊन पाऊस कालही पडलेला आहे. आपण बघतो 4 तारखेला वातावरणात बदल दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातून होईल. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला होईल आणि 5 तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. 6 तारखेला देखील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आपण बघतो कोकणातच पावसाचा जोर अधिक आहे, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पाऊस. 9 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर येत आहे, त्यामुळे 9 आणि 10 तारखेला जोरदार पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे. परंतु हा पुढचा अंदाज असतो, यामध्ये बदल होत असतो. काल महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आज 1 तारखेला आहे. 2 तारखेला पावसाळी वातावरण कमी राहील. 3 तारखेला ढगाळ परिस्थिती राहील, परंतु पावसाचं वातावरण कमीच आहे. 4 तारखेपासून विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी 5 तारखेनंतर पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. आपण 6 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम ठेवलेली आहे. खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं तरी सध्या दिसत नाही, परंतु एकूण हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या उपसागरातून विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची देखील शक्यता आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटकचा काही उत्तरेकडील भाग या ठिकाणी याचा प्रभाव पडणार आहे. याच्या प्रभावाने महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात जोरदार पाऊस राहील. ECMWF मॉडेलने सध्या पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमी होताना दाखवलेलं आहे, मात्र विदर्भ कोकणात पाऊस कायम राहणार आहे.
2 तारखेला मात्र विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. 3 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी राहील. असं असलं तरी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो हे लक्षात ठेवा. पुन्हा एकदा 4 तारखेला दोन्ही समुद्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसासाठी चांगले संकेत आहेत. प्रत्यक्ष 5 तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं हे पावसाळी वातावरण सुरू होईल. 6 तारखेला कोकणात मोठं पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्रात मात्र विरळ पावसाची शक्यता आहे. 7-8 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं मोठं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. 9 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर प्रभावी ठरणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मोठे पाऊस काही विभागात होतील. म्हणजे आत्ताच्या अंदाजानुसार 9 आणि 10 तारखेला महाराष्ट्रावर एक कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सरकेल आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पाऊस पडण्याची शक्यता राहील. मान्सून सक्रिय असला तरी महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण फार कमी आहे. 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब उत्तरेला तर 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब दक्षिणेला महाराष्ट्रामध्ये आहे. तसा पावसाचा अनुकूल आहे, परंतु सध्या पावसाचं प्रमाण थोडं घटण्याची शक्यता सर्वच मॉडेल दाखवत आहे. स्थानिक स्वरूपाचा पाऊस मात्र होणार आहे. पुढील 5 दिवस पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु तरी देखील विदर्भात विरळ स्वरूपात आणि कोकणात जोरदार असा पावसाचं वातावरण राहणार आहे. मात्र त्याच्या पुढील 5 दिवसामध्ये म्हणजे साधारण 4 तारखेनंतर किंवा 5 तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. विदर्भात त्याचा प्रभाव अधिक असेल, कोकणात प्रभाव अधिक असेल आणि तसा मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेले, तसा हा जुलै महिना विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहतं. कमी दाब आले तर मात्र महाराष्ट्रात इतरत्रही जोरदार पाऊस होतो आणि तशा प्रकारची एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर साधारण 7, 8, 9, 10च्या दरम्यान सरकते आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होईल. मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जो पर्जन्य छायेचा प्रदेश येतो त्या ठिकाणी हा पाऊस कमी असण्याची शक्यता आहे. मात्र या दरम्यानच्या काळात म्हणजे 5 तारखेपासून पुढे कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. सध्या या मॉडेलने विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या काही भागात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. कोकणातील सर्व भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमी भागात, नंदुरबारच्या पश्चिमी भागात, धुळ्याच्या पश्चिमी भागात, पावसाळी वातावरणाचे संकेत देण्यात आले आहेत. आजही जळगावच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये, नंदुरबार आणि नाशिकच्या काही भागामध्ये, अकोला आणि अमरावतीच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. कोकणातील पावसाच्या प्रमाणात 2 तारखेला वाढ होणार आहे. मुंबईसह ठाणे आणि कल्याण या विभागात पावसाचं प्रमाण वाढतंय. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्येही पावसाचं प्रमाण त्याचा प्रभाव जवळपास नवी मुंबई, खोपोली, जुन्नर म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. नाशिक पश्चिमलाही, नंदुरबार पश्चिमलाही पावसाची शक्यता राहील.